उद्या श्रीकृष्ण जन्माष्टमी एक वेळ उपवास केला नाही तरी पण चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक गोष्ट, सात पिढ्यांची दारिद्र्य नष्ट होईल. नमस्कार मित्रांनो, shreeswamisamarth. येत्या पंधरा ऑगस्टला म्हणजेच शुक्रवारी आलेली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला श्रीकृष्ण जन्माष्टमी हा सण साजरा केला जातो. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमीला रोहिणी नक्षत्रात भगवान श्रीकृष्णांचा जन्म झाला असे म्हटले जाते. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूंचे आठवे अवतार म्हणून मानले जातात. त्यामुळे संपूर्ण देशभरात आज कृष्ण जन्माष्टमी अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरी केली जाते. अष्टमीच्या रात्री कृष्ण जन्म आणि दुसऱ्या दिवशी गोपाळकाला साजरा करताना दहीहंडी फोडली जाते. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी अनेक जण एक उपवास ठेवतात आणि रात्री कृष्ण जन्मानंतर तो उपवास सोडला जातो. प्रसादानंतर प्रसादामध्ये दहीकाला बनवला जातो. दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा खेळ खेळला जातो. या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या घरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णांच्या रूपाची विधिवत पूजा होते. अभिषेक पूजा करून त्यांना पाळण्यामध्ये घालून पाळणा म्हटला जातो. धार्मिक दृष्टीने हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार श्रीकृष्ण जन्माष्टमीला तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू, सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छाही तुमची पूर्ण होईल. कुटुंबाची भरभराट प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शुक्रवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही दिवसभरामध्ये हा उपाय कधीही करू शकता. या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी गायीची सेवा केली जाते, असे गायीच्या सेवेला खूप महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण श्रीकृष्णांची पूजा केली नाही तरीसुद्धा चालेल, पण गायीला ही एक वस्तू नक्की खाऊ घाला. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, तो म्हणजे श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी. श्रीकृष्ण गायीच्या संगोपनासाठी ओळखले जातात आणि गायींना हिंदू धर्मात गोमाता म्हणून पवित्र मानले जाते, कारण गायीचे दूध आणि इतर उत्पादने सात्विक व आरोग्यदायी मानले जातात. श्रीकृष्णाला संपूर्ण ज्ञान गोचरातून मिळाले आणि त्यांनी गायीची सेवा केली, ज्यामुळे ते गोपाळ म्हणून ओळखले जाऊ लागले. तेव्हापासूनच कृष्ण जन्माष्टमीला गोपाळाष्टमी असे सुद्धा म्हटले जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा श्रीकृष्णाच्या आणि गायीच्या पूजेसाठी साजरा केला जातो, जिथे गोवर्धन पर्वताच्या संरक्षणाबद्दल आणि कामधेनूच्या अभिषेकाची आठवण केली जाते. गायीला आपल्या हिंदू धर्मामध्ये पवित्र मानले जाते, कारण ती गोमाता आहे.
तिचा देह पवित्र असून त्यात विविध देवतांचे तत्व वास करते असे मानले जाते. आणि जेव्हा श्रीकृष्ण गायीच्या सहवासात गोचरण करत होते तेव्हाच त्यांना संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले आणि म्हणूनच या दिवशी गायीची पूजा सेवा केली जाते. इंद्राच्या कोपापासून गोवर्धन पर्वत उचलून श्रीकृष्णाने गोप गोपी व गायीचे संरक्षण केले होते. तेव्हा इंद्र आणि कामधेनू त्यांना गोविंद असे नाव दिले. जेव्हा श्रीकृष्ण बासरी वाजवत होते तेव्हा गायी त्यांच्याकडे धावत येत होत्या आणि त्यांचे वासरेही त्या बासरीच्या आवाजावर नृत्य करत होते. आणि म्हणूनच या दिवशी गायीची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते असे मानले जाते. तुम्हाला जर सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, काळबाड कष्ट करूनही मेहनत करूनही कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा आपण फक्त काबाड कष्ट करतो परंतु आपल्याकडे हवा तसा पैसा येत नाही, आपल्याला कष्टाची नशिबाची साथ मिळत नाही. आणि म्हणूनच हा उपाय जर केला तर नक्कीच तुमच्या सर्व पैशांच्या आर्थिक समस्या या दूर होतील. तसेच तुम्हाला कोणत्याही कामांमध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणतीही इच्छा तुम्ही पूर्ण होत नसेल तर तुमच्या आयुष्यामध्ये काही अडचणी सुरू होत आहेत, तुम्ही त्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत आहे परंतु त्या अडचणीतून तुम्हाला बाहेर पडण्याचा योग्य मार्ग मार्ग मिळत नसेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने सर्व अडचणीतून तुम्हाला शंभर टक्के मार्ग मिळेल. भगवान श्रीकृष्णांचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुमच्या सर्व इच्छा या नक्कीच पूर्ण होतील. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला प्रगतीचे मार्गही खुले होतील. तुमच्याकडे चहूबाजूने धनसंपत्ती पैसा हा येऊ लागेल आणि घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य हे देखील नष्ट होईल. तसेच तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असतील तर हा उपाय केल्याने घरातील यांसारख्या समस्या देखील दूर होतील आणि प्रखर पितृदोष हा देखील नष्ट होईल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला याच दिवशी श्रीकृष्णाच्या जन्माष्टमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, तुळशीपत्र आणि अगदी चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत. तीळ हे भगवान विष्णूंचं म्हणजे श्रीकृष्णांचं प्रतीक मानलं जातं. तीळ हे दारिद्र्यनाशक आहे. जर आप जर आपण तीळ टाकून स्नान केला तर आपल्याला कधीही आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत नाही. तुळशीपत्र टाकून स्नान केल्याने आपल्या शरीर हे पवित्र होते, आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत नाही. तुळशीपत्र टाकून स्नान केल्याने आपले शरीर हे पवित्र होत असते. स्वच्छ स्नान केल्याने तुमच्या सर्व देवाऱ्यातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. कृष्णांच्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने, पंचामृताने, पुन्हा शुद्ध पाण्याने अभिषेक करायचा आहे. बाळकृष्णांना तुम्हाला तुळशीपत्र, पिवळी फुले अर्पण करून धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्ही हा उपाय कधी करू शकता. उपाय करण्यासाठी तुमच्या घरामध्ये जे काही तुम्ही पदार्थ जेवणासाठी बनवले आहे, डाळ भात भाजी पोळी किंवा श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे त्यामुळे तुम्ही घरामध्ये एखादा गोडाचा पदार्थसुद्धा बनवू शकता. जे काही जेवण तुम्ही स्वतःसाठी बनवणार आहे तर ते जेवण तुम्हाला बनवून घ्यायचं आहे. तुमच्या संपूर्ण स्वयंपाक करून झाल्यानंतर तुम्हाला एक जेवणाचं ताट तयार करायचं आहे. जेवढे पदार्थ तुमच्या ताटामध्ये बनवले आहेत ते सर्व पदार्थ तुमच्या ताटामध्ये घ्यायचे आहेत. यानंतर त्या त्या ताटातलं अर्ध हे दुसऱ्या ताटामध्ये तुम्हाला काढून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवण करायच्या अगोदर हा उपाय करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम तुमचं ताट करून घ्या आणि तुम्हाला ताटातलं अर्ध अन्न जे आहे तर ते तुम्हाला दुसऱ्या ताटामध्ये घ्यायचा आहे. यानंतर एक तुम्हाला तांब्याचा तांब्या भरून घ्यायचा आहे. हळदी कुंकू अक्षता घ्यायच्या आहेत आणि हे ताट घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ गाई असेल, तुमच्या घरी काय असेल तिथे तुम्हाला गाईपाशी जायचं आहे. तिथे गेल्यानंतर ना सर्वप्रथम पाणी तुम्हाला गाईच्या पाण्या पायावरती टाकायचं आहे. गाईला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर या ताटामध्ये संपूर्ण अन्न हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. यानंतर ना गाईला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. अकरा प्रदक्षिणा घालत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. खाऊ घातल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या उजव्या हाताला स्पर्श गाईच्या खांद्यावरती करायचा आहे आणि मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. गोमातेला प्रार्थना करायचं आहे. त्यामुळे आयुष्यामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत, त्या काही समस्या आहेत त्या त्या दूर होऊ दे आणि माझी प्रत्येक इच्छा, प्रत्येक मनोकामना पूर्ण होऊ दे. यानंतर जिथे गाय उभी आहे तर त्या गाईला पायाखालची थोडीशी माती तुम्हाला त्या वाटीमध्ये घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर ना ती लाल कपड्यात बांधून तुमच्या देवघरामध्ये किंवा घरामध्ये इतर कुठेही ठेवायला जागा असेल तर तिथे तुम्ही ठेवून द्यायची आहे. जेव्हा अशी माती तुम्ही तुमच्या घरात आणता तेव्हा तुमचं घर हे पवित्र होतं. तुमच्या घरामध्ये जी काही अदृश्य शक्ती आहे, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही इडापिडा दारिद्र्य आहे तर ती त्या क्षणी तुमच्या घरातून निघून जाते आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. जेव्हा तुम्ही ही वस्तू गाईला खाऊ घालता तेव्हा तिथेच कोटी देवतांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होते. आई गाईच्या डोळ्यामधून, शिंगामध्ये, अंगामध्ये, पायामध्ये सगळीकडे देवी देवता वास करतात. म्हणजेच तेहतीस कोटी देवी देवता वास करत असतात आणि म्हणूनच या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता जर तुमच्या घरी गाई नसेल, तुमच्या जवळपास सुद्धा गाईला गाई मिळत नसतील तर अशावेळी ताट तुम्हाला तयार करायचं आहे आणि आपल्या देवघरामध्ये जी काही तुमची गाय वासराची मूर्ती असेल तिथे तुम्हाला हा नैवेद्य दाखवायचा आहे. सांगितल्याप्रमाणे त्या मूर्तीची तुम्हाला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे. त्या पायावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आणि हा नैवेद्य तिथे अर्पण करायचा. यानंतर ना काही वेळा हा नैवेद्य उचलून घरात सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. थोड्या उशिरानं म्हणजे काही वेळानंतर. जर तुम्हाला या दिवशी अशा प्रकारे ताट करून जर गाईला भरवला नसेल तर तुम्ही किमान एक चपाती घ्या किंवा भाकरी घ्या, तव्यावरती एक गुळाचा खडा ठेवा आणि हे सुद्धा तुम्ही त्यावरती घालू शकता. पोळी आणि गुळाचा खडा फक्त हे फळ तुम्हाला अनेक पटीने प्राप्त होईल. श्रीकृष्ण जन्माष्टमीचे जे शुभ फळ आहेत तर ते तुम्हाला नक्कीच मिळतील. या दिवशी जर तुम्हाला कुठे गाय दिसली तर तिला मारू नका. तिची होईल एवढी सेवा आहे तर ती तुम्हाला करायची आहे. तुमच्या मुलांच्या हातून तुम्हाला गायीच्या या दिवशी हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. बाळकृष्ण म्हणजे हे बालस्वरूप आहेत. या दिवशी कृष्णांचा जन्म झाला होता आणि आपली घरातील मुलंही सुद्धा बालक असतात. जेव्हा तुम्ही तुमच्या मुलांना गाईला हिरवा चारा खाऊ घालाल तेव्हा तुमच्या मुलांची दिवसेंदिवस भरभरून प्रगती होत असते. तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या सुरू आहेत तर त्या देखील दूर होतात. मुलांचा हट्टीपणा हा देखील कमी होतो. तसेच या दिवशी गोसेवा केल्याने घरामध्ये संतान प्राप्ती होत नसेल, संतान प्राप्ती देखील होते, सुख देखील मिळते असा सुद्धा म्हटलं जाते. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती गाई वासराची रांगोळीसुद्धा काढायची आहे आणि त्या रांगोळीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. या दिवशी आपण प्रवेशद्वारावरती गाई वासराची रांगोळी काढली तर साक्षात देवी लक्ष्मी ही आपल्या घरावरती प्रसन्न होत असते. आपल्या घरामध्ये धनसंपत्ती, पैसा हा येऊ लागतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे उपाय सेवा जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये या श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आवर्जून करायचे आहे. जर तुमच्या घरामध्ये अजूनही गाई वासरांची मूर्ती नसेल तर तुम्ही आवर्जून या दिवशी खरेदी करायची आहे. आपल्या घरामध्ये गाई वासरांची मूर्ती असल्याने घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि नकारात्मक ऊर्जाही दूर होते. म्हणूनच आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती, बाळकृष्णांची मूर्ती, गाई वासराची मूर्ती असायलाच हवी. जर तुमच्या घरामध्ये अजूनही बाळकृष्ण किंवा गाई वासराची मूर्ती नसेल तर ती तुम्ही आवर्जून आणा. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभ मुहूर्तावरती नक्कीच खरेदी करा. या दिवशी तुम्हाला शुभफळ प्राप्त होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. shreeswamisamarth.